सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुका या भयमुक्त वातावरणात होण्यासाठी गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यावर पोलीस दलाचा भर आहे. याबाबत कारवाईचा आराखडा तयार असून संबंधित प्रशासनासोबत चर्चा करून या कारवाया करण्यात येतील. त्याचबरोबर जिल्ह्याच्या सीमा या सील केल्या असून त्या ठिकाणी चेकपोस्ट सुरू करण्यात आल्याची माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी निवडणुकांच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा आढावा पोलीस मुख्यालयात घेतला. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर अधीक्षक रितू खोकर यांच्यासह सर्व उपअधीक्षक, पोलीस ठाण्याचे अधिकारी, प्रभारी उपस्थित होते. यानंतर पत्रकारांशी बोलताना सुनील फुलारी म्हणाले, आचारसंहितेची अंमलबजावणी जिल्ह्यात कडक करण्यात येणार आहे. यामध्ये जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांची बैठक संपन्न झाली आहे. यामध्ये नियमांचे पालन करण्याचे आदेश दिले आहेत. जे नियम पाळणार नाहीत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. निवडणूक विषयक सुरक्षा उपाययोजनांचे आयोजन यापूर्वीच केले आहे. समाजामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी, भयमुक्त वातावरणात निवडणुका व्हाव्यात यासाठी आमचा प्रयत्न आहे. बॉर्डर नाके केंद्रीय सुरक्षा बलाची तुकडी आली आहे. त्याद्वारे area domination, flag march, route march करण्यात येत आहे. प्रतिबंधात्मक कारवाई करण्यावर देखील आमचा भर आहे. पैशांची देवाणघेवाण होणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ. बाहेरच्या जिल्ह्यातून आक्षेपार्ह वस्तू येणार नाही यासाठी बॉर्डर नाके तैनात केले आहेत. पाचही जिल्ह्यात आढावा घेतला असता विशेष संवेदनशील कोठेही काही आढळले नाही. आम्हाला पाचही जिल्ह्यात सुरक्षित वातावरणात निवडणूक पार पाडायच्या आहेत, असे सुनील फुलारी यांनी सांगितले.
पाचही जिल्ह्यांचा आढावा घेतला असता विशेष वेगळं संवेदनशील पोलीस दृष्टीने असं नाही. जे काही नॉर्मल गोष्टी आहेत आणि ज्या गाईडलाईन्स आहेत त्यांना त्याला अनुसरूनच ही रचना आणि संवेदनशीलता ठरविण्यात येते. परंतु पोलीसदृष्ट्या कठीण असतील असे कोणतेही मुद्दे सध्या नाही आहेत. आम्हाला पाचही जिल्ह्यांमध्ये सुरक्षित वातावरणात निवडणुका पार पाडावायच्या आहेत आणि त्यासाठी आम्हाला समाजामध्ये जे जे उपक्रम राबवायचे आहेत, इवन मतदानाबद्दल जागरूकता निर्माण करावायची आहे, त्याच्यातही पोलीस दल भाग घेत आहे. आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे पोस्टल बॅलेट आहेत, जिथे कुठे शक्य आहे त्याची व्यवस्था आम्ही करणार आहोत. आणि स्थानिक स्तरावर जे जे प्रश्न आहेत ते स्थानिक सम समन्वय आणि चर्चा, सुसंवाद, शांतता समिती याच्या माध्यमातून सोडवण्यात आलेले आणि पुढे सोडवण्यात येतील. त्यामुळे येणारी निवडणूक शांततेत पार पाडेल अशी आम्हाला सगळ्यांना आशा आहे.
कितना किंवा कोम्बिंग ऑपरेशन वगैरे काही पण.
जे निवडणूक विषयक सुर सुरक्षा उपाययोजना आहे त्याचं प्लॅनिंग ऑलरेडी एस पी यांनी केलेलं आहे. पोलिंग बूथ आणि पोलीस स्टेशन यांची सुरक्षा कशी ठेवायची आणि ती सर्वोच्च प्राथमिकता आहे, त्यासाठी पूर्ण नियोजन करून मॅनपॉवरची आवश्यकता याचं त्यांनी कॅल्क्युलेशन करून ठेवलेलं आहे.
त्यानंतर समाजामध्ये एक भावना यावी की आपण सुरक्षित आहोत आणि मतदान चांगल्या प्रकारे निर्भीड वातावरणात करता करण्यात येईल, यासाठी इंटरस्टेट बॉर्डर नाके आहेत ते सुरू करण्यात आलेले आहेत. नंतर केंद्रीय सुरक्षा बलांची जी कंपनी आलेली आहे त्याद्वारे आपण एरिया डॉमिनेशन, कॉम्बिंग ऑपरेशन, नाकाबंदी आणि फ्लॅग मार्चेस किंवा रूट मार्चेस कंडक्ट करतो आहोत. त्यामध्ये स्थानिक पोलीस, पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि एस डी पी ओ सहभागी होत आहेत. याशिवाय प्रतिबंधक कारवाई कशी करायची, कोणावर करायची, कधी करायची याचा पूर्ण आराखडा एस पी आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी तयार केलेला आहे आणि तो या कालावधीत पूर्ण करण्यात येईल. याशिवाय आंतरराज्य नाक्यांवरून, रस्त्यांवरून जे काही अवैध वस्तू येतील, व्यापार होतील, रोख रक्कम आहे, याच्यासाठी फ्लाईंग स्क्वॉड स्थापन करण्यात आलेले आहेत आणि नाकाबंदीमध्ये आणि इंटरस्टेट नाक्यांमध्ये यामध्ये जप्तीची कारवाई नियमितपणे करण्यात येईल.
एकूण तुम्ही आता.